सध्याचं वातावरण असं झालं आहे की सर्वांच्याच घरी व्हायरल फिवर, सर्दी, खोकला हे आहेच आहे. त्याचबरोबर आपण लहान मुलांना vicks लावू शकत नाही. बेबीवाली vicks आली तरी पण त्याची तेवढी फारशी सुगंध नसते आणि काही मुलं लावत नाही vicks. माझीच मुलगी आहे, ती vicks लावायला बघत नाही, तर मी तिच्यासाठी नेहमी अशी home made vicks बनवून ठेवते. तर ही कशी बनवलेली आहे ती समोर बघूच या. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, मी इथे अशी वाटी घेतलेली आहे, तुम्ही कुठलीही एक वाटी घेऊ शकता. अशी जाळी घेतली आहे जेणेकरून एकदम गॅसमध्ये ती फसणार नाही. तर मी जाळी ठेवली आहे, त्यावर वाटी ठेवली आहे. त्यानंतर यात घेते आहे कोकोनट ऑइल. तुम्ही कोकोनट ऑइलऐवजी तूपसुद्धा वापरू शकता किंवा सरसोचं तेल, तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता, कारण की सरसोचं तेल आणि तिळाचं तेल गरम असते, छातीला थोडंसं गरमपणा देतो म्हणून. पण इथे कसं तेल, तिळा सरसोच्या तेलाला स्वतःचा एक उग्र असा वास असतो, म्हणून मी सरसोचं तेल घेतलेलं नाही आहे आणि तूप नाही घेतलं. कोकोनट ऑइल एकदम छान असते म्हणून मी कोकोनट ऑइल घेतलेलं आहे दोन चमचे. त्यात मी कापूर टाकलेला आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर मी इथे पाच ते सहा बट्ट्या टाकलेल्या आहे, अंदाजन कमी जास्त झालं तरीही चालतं. तर ते तेलात टाकल्याबरोबर ते विरघळतं. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. त्यानंतर यात घालणार आहे मी एक चमचा निलगिरी तेल. निलगिरी तेलाचा सुगंध आपले आई बाबा जे ब-, मोठे लोक होते ते म्हणायचे असं ताप खोकला झाला की गळ्यात कापूर बांध, निलगिरीचं तेल लाव, तर हेच यात घातलेलं आहे. अगदी गुणकारी, याचे साईड इफेक्ट काहीच नाही, उलट फायदेच फायदे आहे. तर इथे मी निलगिरीचं तेल पण टाकून घेते, मिक्स करून घेते आणि गार झाल्यावर एखाद्या डबीत भरून ठेवते. तर मी इथे स्टीलच्या डबीत भरलेला आहे, तुम्ही कुठल्याही गार झाल्यानंतर कुठल्याही एका कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता, प्लास्टिकचं सुद्धा चालेल. तर मी याला भरून ठेवते गार झालं की, आणि फ्रीजमध्ये ठेवायचं. फ्रीजमध्ये नाही राहिलं तर कोकोनट ऑइल असल्यामुळे पातळ होतं, आणि जर फ्रीजमध्ये ठेवलं आहे ज्यावेळेस लावायचं आहे त्याच्या आधी काढायचं, थोडंसं हातावर रब करायचं आणि मुलांना किंवा मोठ्यांना छातीला पाठीला छान लावलं की खूप छान सुगंध दरवळतो. त्याच्या आजूबाजूला जोही बसेल, झोपेल, उठेल त्यालाही त्याचा सुगंध जातो. अगदी याच्याने नाक जे बंद असते ती सुद्धा खुलते. तर अशी ही घरच्या घरी बनवलेली home made vicks आहे, खूप छान आणि खूप गुणकारी अशी, ज्याचे साईड इफेक्ट काहीच नाही. तर या वेळेला नक्की करून पहा. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज आहे, एंड स्क्रीनला सुद्धा मी रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनला सुद्धा दिलेल्या आहेत. तर नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला नक्की कळवा. आणि हो, आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. बघा, आता ही गार झालं की मी फ्रीजमध्ये ठेवते. फ्रीजमधून काढल्यानंतर ते पूर्ण एकदम व्यवस्थित होऊन जाणार आणि लावायची, यूज करायची. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.